राजा, ये राजा, अरे लई रागवलेत रे ते तुझ्यावरती.
हो आणि माझ्यावर मी काय केलंय?
वय
दिवसभर घरात तरी असतो काय मी? हा,
वय, पण रात्रीचा सुद्धा तू घरात नसतोय म्हणून तर लई लई रागवले तुझ्यावरती.
हे मात्र फार झाला.
काय झालं बाबा?
बाबा रागवतात, तू रडते. विटाला आपल्या या जेण्याचा.
राजा, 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 माझ्या राजा, राजा जीव नको रे देऊ.
हा काय गोड पेरू आहे.
चावट कुठचं.
मी चावट म्हणा, चावट काय म्हणून
राजा, अरे किती बोलायचं रे तू, तुला काय पण कळत नाही बघ. आता तूच सांग, आपल्यासारख्यांच्या कुळात ह्यो तमाशाचा असला ना शोभतो का?
आपल्या सगळ्यांच्या म्हणजे
म्हणजे या मार्तंडराव जगदाळ्यांच्या खोळात समजलं? एवढा मोठा घोडा झालाय पण काडीची अक्कल नाही. लगीन झालं असतं तर चार पोरं झाली असती.
हा कसं शक्य आहे? आता तुम्ही एवढे मोठे झाले तर देखील मी तुम्हाला एकटाच मुलगा आहे की नाही? हा
गाढवा थोबाड फोडून टाकेन.
राजा, त्यांना वेळ कुठे होता?
हा मग ते मला कुठे माहिती आहे
हे बघ, पुन्हा जर का तमाशाला गेलास तर तंगडी मोडून टाकेन तुझ्या बापाची.
कुणाची? मग हरकत नाही.
हे घे तिकीट एसटीच.
तमाशाचं यष्टीच
आणि हे पत्र
घरातल्या घरात पत्र
तुला ना महाराज शमशेर बहादूर असले ते रामदास नगरला, तेच तुला ठीक करतील.
हा पण बाबा त्यांची समशेरच नव, संस्थान पण खालसा झालंय, ठाऊक आहे ना? हा
म्हणून काय झालं, महाराज तर खालसा झाले नाहीत अजून. राज्य गेलं, तनखी गेले, पण अजून रुबाब कायम आहे माझ्या दोस्ताचा. चल देख, आता आई बी काय नाही, एकदम रामदास नगर.
आपण
वर्षभर इकडे फिरकायचं नाही.
ठीक आहे, आपली मर्जी. सावत्र आईमुळे रामाला वनवास घडला, इथे सख्या बापामुळे हा राजा वनवासाला निघाला. आय तुझा मला फोटो दे. बाबा आपल्या पादुका कुठे?
आडलंय माझं थिएटर.
ठीक आहे, पादुका रिपेअर करायला टाकल्या असतील तर आपलं थिएटर मला चालेल. तेच मस्तकी धारण करून मी वनवासाला जाईल. आय तू रडू नको, तू रडू नको.
काय बाळा,
माते कौशल्य मला आशीर्वाद दे, म्हणजे यष्टीच्या प्रवासात सुद्धा मी सुखरूपणे पंचवटी रामदास नगरला पोहोचेल.
बाळा,
दशरथ महाराज, आपल्या उग्र चेहऱ्याचा एखादा फोटो असला तर मला द्या, म्हणजे वनवासात सुद्धा मला आपला विचार पडणार नाही.
फोटो गेला खड्ड्यात. बाकी तमाशातले वाक्य बोल नकास.
आय बाबांना सांभाळ. पुत्राच्या दुःखानं जर त्यांना हार्ट अटॅक आला तर त्यांची नीट काळजी घे. डॉक्टरना बोलाव, पैसे दे डॉक्टरचे.
आता साऱ्या जगाचे डोळे माझ्याकडे लागले.
साऱ्या जगाचं नाही, माझं डोळं लागलंय तुझ्याकडं.
नाही, मी जाणार नाही म्हणजे नाही. माझ्याऐवजी तुलाच गेलं पाहिजे शमशेर बहादूर महाराजांच्याकडं.
कुठं?
का माझं नशीब पाहिजे ना तुला?
नको मला, नको नशीब.
तुला जाणार अरे कसला दोस्त आहे रे तू?
नाही जाणार. अरे असं काय करतो राजा, माझ्यासारखा येडा बागडा माणूस जमीनदाराचा पोर म्हणून शोभल का? काय तरी उगीच बोलतोय.
त्यात काय झालं?
काय
माझे कपडे घातले की शोभशील.
आणि महाराजांनी ओळखलं म्हणजे राजा मला बलत्या मार्गाने पाड नको नको.
मग बसा आयुष्यभर बोंबलत, दुसऱ्यांचे जोडं शिवत आणि जोडं खात. अरे एवढा चानस आला श्रीमंतीत लोळायचा तर तू.
अरे असं काय करतोय राजा? महाराजांनी मला ओळखलं आणि पोलिसाच्या ताब्यात दिलं म्हणजे का?
अरे कसं देतील ताब्यात? महाराजांनी मला पाहिलंय कुठं?
काय म्हणतो
हा पाहिलंय फक्त लहानपणीच.
राजा? नको नको.
एक शब्द बोलायचा नाही, समजलं? चल इकडे ले बघ, हे पत्र महाराजांनी द्यायचं, समजलं? आजपासून नाव माझं बबन्या.
माझा धंदा नीट सांभाळा. येळच्या वेळी पायताना लोकांना द्यायची गिऱ्हाईक बोंबालता कामा नाही लागत.
आईला तू कुठे गेला तरी पायता नाही विसरू नकोस. हा, आणि तुझं नाव काय?
काय काय काय
राजा मार्तंडराव जगदाळे.
काय काय झालं यार, काय काय म्हणणार, पत्र लिहा गेला बरोबर गेला पत्र लिहा.
हो इथंच काय?
हो बसा तिथे.
हो पाय कोणाचा खाजवत आहे?
काय झालं रे? का बोलतोय? कुठे आहे भूत? कुठे आहे भूत? काय
ऐका, हे काय झालं? बेशरम!
अहो, तुम्हाला बोलवतायत बघा.
त्यांना काय सांगता? मी तुम्हाला सांगते. हे पाहिलं का? काय हे
भलतात काहीतरी काय विचारता काय मग?
म्हणतात काय? मी माझ्या स्वेटरच्या बाबतीत विचारते.
अरे हा हा तुमचा स्वेटर होता होय? माफ करा,
माफ काय करा? चालू बसमध्ये बाईचं स्वेटर वाटतं? लाज नाही वाटत तुम्हाला? हलकट मेले बेशरम. कंडक्टर, गाडी थांबवा.
मला वाटतं आधीच थांबली गाडी. नाही
ह्या माणसाला आधी खाली उतरा.
त्यांना कशाला उगाच त्रास देता? मी उतरतो ना खाली, तुम्ही चला ना खाली. चुप.
आधी खाली उतरा. नालायक कुठली.
काय नाही होत. अहो हो नाजूक माल हो माझा, ऐका उघडू नका हो. मर अहो अहो तसं अहो नाही हो, तो नाही हो.
अगं बाई, माझ्या सोन्याच्या बांगड्या याच्या हातात कशा?
अहो हे समजून सांगत होतो म्हणे ऐकतात कुठं, मलाच बडवून काढले. भूताची भीती दाखवून या रामोशाला म्याच पकडलाय. घ्या तुमच्या बांगड्या. हा घ्या.
चला सोडा त्यांना. अहो आमचाच माणूस आहे हा.
आमचा?
हा.
म्हणजे तुम्ही कोण?
ते आम्ही सांगू शकत नाही.
म्हणजे?
सांगितलं तर शॉक बसेल तुम्हाला.
हो, ही शिवारीची लोक दिसतात.
हम्म काका, हल्ली चोऱ्या फार वाढल्या आहेत, म्हणून साहेब टपावरच्या पोत्यात बसले असावेत.
हम्म.
बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे.
हम्म
माफ करा साहेब, मी तुम्हाला ओळखलं नाही.
ठीक आहे ठीक आहे, होता तशा माणसाच्या हातून चुका, या पुढे ओळख ठेवा म्हणजे झालं.
इश्श, न ठेवायला काय झालं?
बरं साहेब, तुम्ही आता आरामात बसा आणि या चोराला द्या पोलिसाच्या ताब्यात.
बर बर, चला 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 चला
चला
चला चला चला चला चला.
चला. हम्म. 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 हम्म.
हा?
होय हो, छान आहे.
हो ना, ते किती छान आहे.
तो
आपला स्टाफ आलाय,
चला, आपला स्टॉप आला.
माझा पुढचा स्टॉप आहे.
पुढचा स्टॉप आहे,
हम्म.
पुढचा स्टॉप आहे आपला, आमचा इथे आहे.
आपला इथे. चला.
हम्म. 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 हम्म.
हम्म, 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 हम्म. चला, बास झाले, बास झाले, चला चला.